मित्रांनो, tait 2022 याबाबत एक काल सूचना आलेली आहे. ती सूचना काय आहे, आपण ते बघूया. मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनाकडे शिफारस केलेल्या तसेच मुलाखतीसह पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनांनी मुलाखतीच्या तपशिलाची नोंद केल्यानंतर निवड केलेल्या आणि नियुक्ती आदेशानुसार विहित मुदतीत रुजू झालेल्या उमेदवारांच्या शालार्थ ID व वेतनाच्या कार्यवाहीबाबत सूचना. त्यातला पहिला पॉईंट आहे, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दुसरा टप्पानुसार पवित्रपोर्टलमार्फत पदभरती मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनासाठी उमेदवाराची शिफारस यादी दिनांक 21/5/2025 रोजी तसेच मुलाखतीसह पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनासाठी उमेदवाराची मुलाखतीसह दिनांक 25/6 सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, व्यवस्थापनाच्या नियुक्ती आदेशानुसार संबंधित उमेदवार शाळेत रुजू होण्याबाबत तपशील नोंद करण्याची सुविधा शाळा मुख्याध्यापक यांचे लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यातला तिसरा पॉईंट आहे, मुख्याध्यापकांनी लॉग इन केल्यानंतर ॲप्लिकंट जॉईनिंग डिटेल्स या मेनू अंतर्गत व्यवस्थापनाने शाळा नियुक्ती दिलेल्या सर्व उमेदवाराची यादी दिसेल. त्यातील उमेदवाराचे नाव निवडून त्याचा रुजू अहवालाबाबतची माहिती नोंद करणे आवश्यक आहे. त्यानंतर 4 नंबरचा पॉईंट आहे, शाळा निर्णय दिनांक 7/2/2019मधील मुद्दा क्रमांक 5.18नुसार व्यवस्थापकांनी नियुक्ती केल्यानंतर व असे उमेदवार रुजू झाल्यानंतर या नियुक्त्यांना वैयक्तिक मान्यता घेण्याची आवश्यकता नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. त्यानंतर मुख्याध्यापक यांच्या लॉग इनवरून उमेदवाराची शालार्थ विषयक माहिती भरल्यानंतर संबंधित शिक्षकाचा ऑनलाईन शालार्थ ID प्रणालीमार्फत जनरेट होत आहे. सदरची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. त्यामुळे शालार्थ IDसाठी उमेदवारांनी कोणत्याही यंत्रणेकडे संपर्क करण्याची आवश्यकता नाही. तथापि ज्या उमेदवारांच्या स्वप्रमाणपत्राने आणि आधार कार्डमधील नावाच्या नोंदीमध्ये तफावत असेल, त्यांनी UID error येत असेल, त्यांनी उमेदवारांची संबंधित उपसंचालक यांच्याकडून नावातील नोंदीची तफावत दुरुस्त करून घ्यावी. संबंधित विभागीय उपसंचालक यांच्या लॉग इनवरील नावातील योग्य ती नोंद करण्याची सुविधा उपलब्ध आहे. यासाठी उमेदवारांनी मुख्याध्यापकाचे पत्र, UID error येत असल्याची पवित्रपोर्टल प्रिंट, उमेदवाराच्या स्वप्रमाणपत्राची प्रिंट, आधार कार्डची प्रिंट, नावात तफावत असल्याचा पुरावा, उदाहरणार्थ विवाह नोंदणी प्रमाणपत्र, नाव बदलण्याबाबत राजपत्राची प्रत इत्यादी यासह संबंधित विभागीय उपसंचालक यांच्या कार्यालयात उपस्थित राहून UID एररबाबतची कारवाई पूर्ण करून घ्यावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.